नमस्कार मित्रांनो मित्रांनो शासकीय योजनांचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी जॉब कार्ड हे आवश्यक आहे. मनरेगाचं जॉब कार्ड तुम्हाला काढावं लागणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मनरेगाचं जॉब कार्ड कशा पद्धतीनं काढायचं आहे, त्यासाठी पात्रता काय लागणार आहे, कागदपत्र काय लागणार आहेत आणि त्याचा वापर कोण्या ठिकाणी होणार आहे ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ आजचा शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि सुरुवातीला पाहूया शासकीय योजना कोणत्या कोणत्या आहेत ज्यासाठी जॉब कार्ड हे तुम्हाला आवश्यक असणार आहे. ज्यामध्ये पहिली आहे योजना प्रधानमंत्री आवास योजना, त्यानंतर कुक्कुटपालन, विहीर सिंचन योजना, गुरांचा गोठा आहे, घरकुल आहे, शेळीपालन आहे, वृक्ष लागवड योजना आहे, शेततळे आहे, शौचालय योजना आहे. तर अशा प्रकारच्या काही इत्यादी ज्या योजना आहेत या सर्व शासकीय योजनांसाठी शंभर टक्के अनुदान हे या योजनांतर्गत मिळत असतं आणि या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला जॉब कार्ड काढून घेणं गरजेचं आहे, कारण जॉब कार्ड असल्याशिवाय या योजनांचा तुम्हाला लाभ मिळणार नाही. तर आता जॉब कार्ड काढण्यासाठी आपण योजना तर बघितलेल्या आहेत, तर आता त्यासाठी तुम्हाला पात्रता काय लागणार आहे ते पाहून घेऊया. तर मित्रांनो, जॉब कार्ड काढण्यासाठी तुम्हाला दोन ते तीन पात्रता या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे अर्जदार हा भारताचा कायम रहिवासी असला पाहिजे. दोन नंबर आहे अर्जदाराचे वय हे अठरा वर्षापेक्षा जास्त असायला हवे, अठरा वर्षापेक्षा कमी नसलं पाहिजे. आणि तीन नंबर आहे अर्जदार हा अकुशल कामगार असणं आवश्यक आहे. या ठिकाणी प्रिंट मिस्टेक झालेली आहे, अर्जदार हा अक्षर कामगार असं झालेलं आहे, तर अर्जदार हा अकुशल कामगार असणं गरजेचं आहे. या तीन पात्रता या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर आता जॉब कार्डसाठी तुम्हाला कागदपत्र काय लागणार आहेत ते आपण पाहूया. मित्रांनो, आवश्यक कागदपत्रांमध्ये सर्वप्रथम आहे आधार कार्ड. आधार कार्ड हे तुम्हाला कंपल्सरी लागणारच आहे. त्यानंतर रेशन कार्ड लागणार आहे, पासपोर्ट आकाराचे फोटो लागणार आहेत, बँक पासबुक लागणार आहे आणि बँकेला तुमचा जो मोबाईल नंबर लिंक आहे, आधार कार्डशी असणारा मोबाईल नंबर लिंक असणारा जो मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. हे चार ते पाच डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी कंपल्सरी लागणार आहेत. आणि मित्रांनो, हे जे जॉब कार्ड आहे हे सर्वसाधारण व्यक्तीला स्वतः काढता येत नाही, त्यासाठी संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना वेगळ्या आणि विशिष्ट पद्धतीचा त्या ठिकाणी युजर नेम व पासवर्ड दिला जात असतो आणि त्या पासवर्ड व युजर नेमच्या आधारानं हे अधिकारी जॉब कार्ड हे काढून देत असतात. आपल्याला सर्वसाधारण व्यक्तीला आपल्याकडे युजर नेम व पासवर्ड नसल्याकारणाने जॉब कार्ड आपण ऑनलाईन पद्धतीनं काढू शकत नाही. तर मग आता आपण जॉब कार्ड काढायचं कसं, तर याबाबत ऑफलाईन पद्धतीनं आपल्याला जॉब कार्ड काढावं लागणार आहे. मग ते ऑफलाईन पद्धतीनं कसं काढायचं किंवा जो काही अर्ज नमुना आहे तो अर्ज नमुना कोणता आहे, तो कुठे भरून द्यायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आता आपण पाहूया.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचं तुम्हाला जॉब कार्ड काढण्यासाठी अशा प्रकारचा ऑनलाईन पद्धतीचा फॉर्म तुम्हाला ग्रामपंचायत कार्यालय येथे भरून द्यावा लागेल. हा नमुना आहे. हा फॉर्मचा नमुना तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता यामध्ये काय काय माहिती भरण्यात येणार आहे, काय काय माहिती तुम्हाला भरायची आहे, थोडक्यात आपण जाणून घेऊया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वरच्या बाजूला या ठिकाणी गाव, ग्रामपंचायत, तालुका आणि जिल्हा लिहायचा आहे. त्यानंतर प्रति सरपंच किंवा ग्रामसेवक यांच्या नावाने हा अर्ज असणार आहे. या ठिकाणी कुटुंब प्रमुखाचं नाव लिहायचं आहे, अर्जदाराचं नाव, त्यानंतर अर्जदाराचा पत्ता घर क्रमांकासहित त्या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. त्यानंतर समोरची माहिती काय आहे या ठिकाणी बघून घेऊया. बघा, या ठिकाणी लागू असेल तिथे असं चिन्ह करा म्हणून दिलेलं आहे, राईटचं चिन्ह तुम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. जात प्रवर्ग तुमचा कोणता आहे, अनुसूचित जमाती आहे, अनुसूचित जाती आहे, अनुसूचित जमाती आहे, इतर मागासवर्ग आहे की इतर आहे. तर जो काही तुमचा प्रवर्ग असेल त्याला तुम्हाला अशी राईटची टिक त्या ठिकाणी करायची आहे. पाच नंबर आहे अल्पसंख्याक आहेत का, होय किंवा नाही, या ठिकाणी तुम्हाला टिक मार्क करून द्यायचा आहे. त्यानंतर सहा नंबर आहे अल्पभूधारक आहात का किंवा सीमांत शेतकरी आहात का, जे असेल त्याला तुम्हाला टिक मार्क या ठिकाणी करायचा आहे. सात नंबर आहे भूसुधारण लक्षार्थी म्हणजेच होय किंवा नाही, त्याला तुम्हाला होय करा किंवा मग नाहीला टिक करायचं आहे. इंदिरा आवास योजना लाभार्थी आहात का, होय असेल तर होय, नाही असेल तर नाहीला तुम्हाला टिक करायचं आहे. नऊ नंबरला आहे आम आदमी विमा योजना लाभार्थी, आम आदमी विमा योजनेचा तुम्ही लाभ घेताय का, होय किंवा नाही तुम्हाला टिक करायचं आहे. दहा नंबरला राष्ट्रीय स्वास्थ्य विमा योजना लाभार्थी आहात का, होय किंवा नाही असल्यास या ठिकाणी तुम्हाला क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील कुटुंब आहे का, होय किंवा नाही, त्यानंतर असल्यास क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर बारा नंबर अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक व निवासी वन हक्क मान्यता अधिनियम दोन हजार सहा अंतर्गत जमीन मिळाली आहे का, तुम्हाला जमीन मिळाली असेल तर हो करा किंवा नाही करा. त्यानंतर हा जो खाली बॉक्स दिलेला आहे या बॉक्समध्ये तुम्हाला इथं कुटुंबातील अर्जदार प्रौढ व्यक्तींचा पोस्ट कार्ड आकाराचा म्हणजेच चार बाय सहाचा तुम्हाला या ठिकाणी एकत्रित कुटुंबाचा फोटो या ठिकाणी लावायचा आहे. त्यानंतर तेरा नंबरला अर्जदार कुटुंबातील मजूर व्यक्तीचे नावे म्हणजे जेवढे कुटुंबातील तुमचे व्यक्ती असतील त्या पूर्ण व्यक्तींचे या ठिकाणी तुम्हाला नाव लिहायचं आहे. पहिल्या याच्यामध्ये प्रौढ व्यक्तीचं नाव, त्यानंतर कुटुंब प्रमुखाशी त्याचं नातं, स्त्री आहे किंवा पुरुष, वय आणि अपंग असेल तर अपंग होय किंवा नाही असं या ठिकाणी प्रत्येक बॉक्समध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबातील व्यक्तीचे नावं हे लिहून द्यायचे आहेत. त्यानंतर अर्जदाराने या ठिकाणी अंगठा किंवा सही करायचा आहे आणि नोंदणी अधिकारी सही व शिक्का या ठिकाणी ग्रामसेवक किंवा मग ग्रामपंचायतमधील अधिकारी या ठिकाणी करतील. त्यानंतर हा हा जो खालचा रकाना आहे हा कार्यालयीन उपयोगासाठी आहे, यामध्ये काही भरायचं नाही. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीचं आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, निवडणूक ओळखपत्र असेल तर त्याचा क्रमांक टाकायचा, बँक पोस्ट बँक किंवा पोस्ट खात्याचा क्रमांक त्या ठिकाणी टाकायचा आहे. सही किंवा अंगठा प्रत्येक व्यक्तीचा या ठिकाणी तुम्हाला मारून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व माहिती या ठिकाणी फिलअप करायची आहे. आणि त्यानंतर ही जी पावती आहे, नमुना अ कुटुंब नोंदणी अर्जाची ही पावती आहे. या अर्जाच्या पावतीमध्ये या ठिकाणी नाव, नोंदणी अर्ज मिळाल्याची तारीख आणि त्या त्यानंतर ग्रामसेवकाची सही व शिक्का या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. आणि ही पावती तुम्हाला अर्ज दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे तुमचं जॉब कार्ड तयार करण्यासाठी तुम्हाला हे सर्व माहिती ग्रामपंचायतमध्ये हा जो फॉर्म आहे हा फॉर्म तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये भरून द्यायचा आहे किंवा मग तुमच्या गावामध्ये जर ग्राम रोजगार सेवक असेल तर त्याच्याकडे हा फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म तुम्ही ग्रामपंचायतमध्ये भरून दिल्याच्या नंतर तुमचं चार ते पाच दिवसामध्ये जॉब कार्ड हे तयार होऊन येणार आहे. आता जॉब कार्ड तुमचं तयार झालं की नाही हे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने देखील चेक करता येतं तुमच्या मोबाईलवरून. तर ते कसं चेक करायचं आपण आता पाहूया. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला गुगलवरती जायचं आहे. कोणत्याही ब्राउझरमध्ये गुगल ओपन करा आणि या ठिकाणी तुम्हाला नरेगा असं टाईप करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी नरेगा असं टाईप केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे. या ठिकाणी थोडं खाली जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पंचायत जी पी आणि P S Z P log in यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस नवीन वेबसाईट या ठिकाणी ओपन होणार आहे. भारत सरकारची ही वेबसाईट या ठिकाणी ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला ग्रामपंचायत या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी अजून काही ऑप्शन ओपन झालेले दिसतील. तर या ठिकाणी जनरेट रिपोर्ट या ऑप्शनला दोन नंबरच्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. असं ओपन केल्यानंतर सर्व राज्यांची लिस्ट या ठिकाणी तुमच्यासमोर येणार आहे. तुम्ही ज्या राज्यातून असाल ते राज्य तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. आपण महाराष्ट्र या ठिकाणी निवडणार आहोत. महाराष्ट्र या राज्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी असा इंटरफेस येईल. या ठिकाणी तुम्हाला स्टेट ऑलरेडी आलेला आहे. त्यानंतर फायनान्शियल इयर तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. आपण दोन हजार पंचवीस सव्वीस निवडणार आहोत. त्यानंतर आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर ब्लॉक म्हणजेच तालुका तुम्हाला निवडायचा आहे. तुमचा जो काही तालुका असेल तो तुम्ही तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. आणि पंचायत निवडायची आहे, म्हणजेच तुमची ग्रामपंचायत जी काही असेल ती ग्रामपंचायत तुम्हाला निवडायची आहे. आणि प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचं आहे. या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी ओपन होणार आहे. आर वन जॉब कार्ड आणि रजिस्ट्रेशन हे ऑप्शन पहिल्या नंबरचा ऑप्शन या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर या ठिकाणी तीन नंबरचा ऑप्शन आहे, यामध्ये जॉब कार्ड आणि एम्प्लॉयमेंट रजिस्टर, तर या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्या गावातील जी काही जॉब कार्ड धारकांची लिस्ट आहे, ज्यांचे जॉब कार्ड रेडी झालेले आहेत, अशा सर्व लाभार्थ्यांचे या ठिकाणी जॉब कार्ड हे दिसणार आहेत. या ठिकाणी जॉब कार्ड नंबर दिसेल आणि नाव दिसणार आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही ग्रामपंचायतमध्ये फॉर्म भरून दिल्याच्या नंतर तुमचं नाव ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी चेक करू शकता. या लिस्टमध्ये तुम्हाला तुमचं नाव आहे का हे चेक करून घ्यायचं आहे. चार ते पाच दिवसामध्ये अर्ज दिल्याच्या नंतर तुमचं जॉब कार्ड हे तयार होऊन येत असतं आणि त्याआधीच तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं जर चेक करायचं असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं जॉब कार्ड आलेलं आहे का हे चेक करून घेऊ शकता. तर मनरेगाच्या जॉब कार्डसाठी काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत, जॉब कार्ड कसं काढायचं आहे आणि लिस्ट कशी बघायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.